श्री देव हायस्कूल कारला येथे 76वा प्रजासत्ताक दिन तसेच स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. श्रीदेव हायस्कूल कारला येथे 76वा प्रजासत्ताक दिन तसेच स्नेहसंमेलन अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी श्रीदेव शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व संचालक मंडळी, सर्वश्री अध्यक्ष राजन मुखरे, शरदसिंह बयास, ज्येष्ठ संचालक श्याम एडतकर, दिगंबर पुंडे, बाबारावजी पुलाते, पांडुरंग असोले, गोविंद राठी उपस्थित होते. श्री सद्गुरू ओंकारनाथ देवाच्या प्रतिमेला माल्यार्पण व पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत करण्यात आले. अध्यक्ष राजन मुखरे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. या प्रसंगी संविधान वाचन तसेच विद्यार्थ्यांसहित सर्वांनी कुष्ठरोग निर्मूलनाची शपथ घेतली. प्रभात फेरीनंतर विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक संजय चेके यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगत असताना लोकशाही तत्वाद्वारे राज्यघटना कशा प्रकारे तयार करण्यात आली, आपली राज्यघटना किती प्रदीर्घ आहे व ती तयार करण्यासाठी प्रदीर्घ असा 2 वर्ष 11 महिने 18 दिवसांचा कालावधी घटनाकारांना लागला. त्याचबरोबर भारताला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये खूप लोकांनी बलिदान केल्याचे महत्त्व विशद केले. त्यानंतर विद्यार्थ्यांद्वारा रंगारंग सांस्कृतिक तसेच सामाजिक उद्बोधनाचे कार्यक्रम सादर करण्यात आले. त्यामध्ये महाराष्ट्राची लोकधारा, लोकसंगीत, देशभक्ती आधारित संगीतमय नाटिका, बंजारा गीते, नृत्य, कला सादर करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक गजानन डाकोरे यांनी विशेष परिश्रम घेतले. शिक्षक इंगळे व शिक्षक मराठे यांचेही मार्गदर्शन मुलांना लाभले. या प्रसंगी गावातील सरपंच सुभाष रावजी धाड, माजी सरपंच, गणमान्य नागरिक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालक व शिक्षकांद्वारा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून बक्षिसांची लयलूट करण्यात आली. त्यासोबतच मागील एक आठवडा क्रीडा प्रमुख मराठे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध खेळ व क्रीडा सुद्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी, लगोरी, संगीत खुर्ची, निंबू चमचा, क्रिकेट असे क्रीडा प्रकार घेण्यात आले. या संपूर्ण प्रसंगी श्रीदेव हायस्कूलचे मुख्याध्यापक सर्वश्री Cheke sir, Ingale sir, Marathe sir, Dudhe sir, Joshi sir, Gawali sir, Manjare sir, Dakhore sir, Kailaswar sir, Kale sir, Suryababu Kiran Sakhare तसेच सर्व विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खूप परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन मुकुंद जोशी यांनी केले.